नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
रुकडी जिल्हा परिषद मतदारसंघातील अपक्ष उमेदवार आणि लाडकी बहीण योजनेचे तालुका अध्यक्ष अविनाश सहदेव बनगे आणि हेरले पंचायत समितीचे अपक्ष उमेदवार संताजी मोहन खाबडे यांचा प्रचार दौरा नुकताच मौजे वडगाव तासगावमध्ये संपन्न झाला. या दोन्ही गावात उमेदवारांनी घर टू घर जाऊन लाडक्या बहिणींच्या सह मतदारांशी संपर्क साधला. ठिकठिकाणी लाडक्या बहिणीने त्यांचे औक्षण केले. लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून अविनाश बनगे यांनी योजना अस्तित्वात आल्यानंतर प्रत्येक गावामध्ये महिलांचा मेळावा घेतला होता. त्या मेळाव्याच्या माध्यमातून लाडक्या बहिणींचे अर्ज स्वीकारण्यात आले होते. त्यातून हजारो महिलांना लाडक्या बहीण योजनेचा लाभ झाला आहे. त्यामुळे अविनाश बनगे आल्याची माहिती समजताच लाडक्या बहिणी एकत्र येऊन बनगे यांचे औक्षण केले. यावेळी मौजे वडगाव तासगावमधील ग्रामस्थ, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.